नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आपणासाठी एक खुशखबर आहे, एक आनंदाची बातमी आहे. सातव्या वेतन आयोगासंबंधी आज 11 फेब्रुवारी 2019 रोजी एक महाराष्ट्र शासनाचे परिपत्रक निघालेलं आहे. तर याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. मागील व्हिडिओप्रमाणे यासुद्धा व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, काय आहे परिपत्रक जाणून घेऊया. तर मित्रांनो बघा, आज दिनांक 11 फेब्रुवारी 2019चं हे पत्र आलेलं आहे. याविषयी आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. बघा, ग्रामविकास विभागाचं हे पत्र आहे. प्रति उपायुक्त आस्थापना सर्व कोकण, पुणे, नाशिक, अमरावती, नागपूर आणि औरंगाबाद विभाग यासाठी हे पत्र आहे. बघा, विषय काय आहे, वित्त विभागाची दिनांक 30/1/2019 रोजीची अधिसूचना त्या धर्तीवर जिल्हा परिषदेतील गट क क व गट ड संवर्गातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबतचं हे पत्रक आहे. मित्रांनो बघा, काय आहे या पत्रामध्ये आपण सविस्तर बघूया. महोदय, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याबाबत वित्त विभागाने दिनांक 30/1/2019 रोजी अधिसूचना निर्गमित केली आहे. जिल्हा परिषदेतील गट क व ड संवर्गातील कर्मचाऱ्यांना शासन निर्णय क्रमांक DSR 2009 प्रक 61 आस्था 5 दिनांक 20/5/2009 अन्वये सहाव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आली होती. सदर शासन निर्णयानुसार जिल्हा परिषदेतील एकूण 172 संवर्गांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात आलेली आहे. जिल्हा परिषदेतील गट क व ड संवर्गातील कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याच्या अनुषंगाने सद्यस्थितीत आपल्या अधिपत्याखालील जिल्हा परिषदेत सदरचे 172 संवर्ग कार्यरत आहेत किंवा कसे, तसेच काही संवर्ग कमी झाले असल्यास किंवा इतर संवर्गामध्ये समाविष्ट झाले असल्यास, तसेच काही संवर्ग वाढले असल्यास त्या संवर्गाचे पदनाम मराठी व इंग्रजी याबाबतची सविस्तर माहिती वरील ईमेलद्वारे दिनांक 12/2/2019 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत उपलब्ध करून देण्यात यावी ही विनंती. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज हे परिपत्रक आलेलं आहे. 11 फेब्रुवारी 2019चं हे पत्र आहे. यावरून आपल्याला असे कळते की मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. उद्या याविषयी काही GR किंवा काही माहिती आल्यास ती सुद्धा मी यूट्यूबवर टाकण्याचा प्रयत्न करेल. आपणास ही माहिती कशी वाटली, जर उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.